भाजप म्हणजे भेकड जनता पार्टी, ईडी सीबीआय भाजपचे घरगडी आहेत आणि आमची सत्ता आल्यास तंगड्या गळ्यात घालू, असा इशारा उद्धव ठाकरेंनी नाशिकच्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप यांना उद्देशून दिला. महाराष्ट्र ओरबाडला जात असताना मिंधे शेपूट हलवत बसला, अशा शब्दांमध्ये त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा समाचार घेतला. भाजपमध्ये भ्रष्टाचाऱ्यांना मान आहे, मात्र शंकराचार्यांना नाहीये, असा टोला त्यांनी लगावला. शिवराज सिंहांना मामा बनवला, आता योगीजी तुमचं पद सांभाळा, असा इशाराही उद्धव ठाकरेंनी यावेळी दिला.
की कोणी त्या पक्षामध्ये जे आज तुम्ही तुमच्या पक्षामध्ये त्यांना घेताय. अरे मिंद्या, तुझ्या समोर महाराष्ट्र ओरबाडला जातोय आणि तू शेपूट हलवत दिल्लीची चाकरी करतोयस. शेपूट हलवत बसतो खुर्चीसाठी. हे बाळासाहेबांचे विचार, हे बाळासाहेबांचं हिंदुत्व, हे शिवसेनेचं हिंदुत्व. सत्तर हजार कोटींचा घोटाळा, एवढ्या हजार कोटींचा घोटाळा,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हे सगळे घोटाळेबाज, भ्रष्टाचारी, हे सगळे तुम्ही तुमच्या पक्षात घेतले. मग मी असं म्हणू का की भारतीय जनता पक्षात आज भ्रष्टाचार्यांना मान आहे पण शंकराचार्यांना मान नाही? मग मोदींचं राजकारण किंवा हा काय नवीन धर्म तुम्ही काढताय की शंकराचार्यांचे? अरे तुम्ही भ्रष्टाचारांशी बोलताय, लपून छपून रात्री जाऊन हुडी घालून बोलताय, तुम्ही तुमच्या पक्षामध्ये त्यांना घेताय, मोठी मोठी पदं देतायत, आजूबाजूला बसवतायत. प्रफुल्ल पटेल बरोबर मी तुमचे फोटो येत आहेत, मिरची बरोबर ज्यांनी व्यवहार केला, देशद्रोही इक्बाल मिर्ची त्याच्याबरोबर व्यवहार केला म्हणून बोंबलणारे तुम्हीच होतात, त्यांच्या तिकडे उद्घाटनाला जात आहेत. आपल्याकडे सुद्धा जे काही होते घाबरून पळाले, खोक्यामध्ये बंद झाले. आणि आज मी तुम्हाला जाहीर सांगतोय, लढाईला तुम्ही तयार आहात की नाही आहात?